जय शिवराय पब्लिक, तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर बाळाला आंघोळ घालून झोपी लावलं इथं मी. तर त्यानंतर माझ्यासाठी स्वयंपाक बनवायचा होता, कारण की मी रोजच्या घरच्या जेवणातलं जेवण जेवत नाही. बाळामुळं खूप तिखट खात नाही, सिम्पल जेवण जेवते. तर माझ्यासाठी मी आज बाजरीची भाकर आणि खसखशीचा रस्सा असा मेनू ठेवला होता. तर खसखशीचा रस्सा बनवण्यासाठी खसखस, लसूण, खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला. तर एवढं सगळं घेऊन त्यानंतर म्हटलं आधी भाकर बनवून घेऊ. भाकर बनवली. त्यानंतर लोखंडाच्या कढईत शक्यतो माझ्या सगळ्या भाज्या मी त्यात बनवते. तर यात खसखस टाकली, खोबरं, मिरच्या आणि लसूण हे थोडंसं हलक्या हातानं भाजून घेतलं. तर हे भाजून झाल्याच्यानंतर मग याला मिक्सरला बारीक करायचं होतं. नॉर्मली भाजायचं, खूप लालसर नाही भाजायचं हे. त्यानंतर मग मी त्याचं वाटण वाटून घेतलं आणि कढई तापायला ठेवली. त्यानंतर मग त्यात जिरे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि हळद अशी त्याला फोडणी दिली. वाटलेलं वाटण त्यात मिक्स केलं. त्यानंतर मग त्याच्यात लागेल एवढं पाणी टाकलं, कारण की बाळंतीण बाईला शक्यतो भाज्या पातळ खायला सांगतात भरपूर. माझी आजी मला सांगते, पातळ खात जा, पातळ खात जा. तर मग तिची सवय लागली. त्यानंतर चवीपुरतं त्यात मीठ टाकलं. याला उकळीपर्यंत म्हटलं चला डबे भरून घ्यावात, कारण ह्या सगळ्या रेसिपी मला आजी आणि मम्मीने यांनी शिकवलेल्या आहेत. तर त्यानंतर मी घेतले इथं डबे भरायला. डब्यांसाठी आज मेनू होता भात, चपाती आणि कोबीची भाजी आणि वरण. तर इथं मी डबे भरून घेतले, डबे भरायला घेतले. सगळे डबे व्यवस्थित भरून झाल्याच्यानंतर तोपर्यंत माझी भाजी झाली होती. तर मी नंतर जेवायला बसले. तुम्हाला कशी वाटली भाजी कमेंट.